समर्थ. तर बघा, आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच मी प्रार्थना करते. तर बघा, आज गुरुवार आहे आणि आज वीस तारीख आहे. तर श्री गजानन महाराज प्रगट दिन आहे. तर बघा, गजानन महाराजांचा हा प्रगट दिनाचा दिवस आहे आणि या दिवशी तुम्हाला असे काही उपाय करायचे आहेत आणि त्यांना जो नैवेद्य दाखवला जातो तो न नैवेद्य पण खूप अगदी साधा आणि सोपा नैवेद्य आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल. बघा, गजानन महाराज प्रगट दिन दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरात जर गजानन महाराजांचा जर फोटो नाही आहे तर तुम्ही आपल्या देवघरात जर तुमच्या घरामध्ये देवघरात स्वामींचा फोटो, मूर्ती, दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तुम्ही दिवा अगरबत्ती लावून पूजा करायची आहे आणि नंतर संध्याकाळी तुम्हाला एक नैवेद्य ठेवायचा आहे, ते म्हणजे पिठलं भाकरी मिरचीचा ठेचा किंवा शिरा. बघा, पिठलं भाकरी मिरचीचा ठेचा हा ठेवायचाच आहे, पण तुम्हाला शिराही ठेवशी झाला तर तुम्ही शिऱ्याचाही नैवेद्य संध्याकाळी ठेवला तरी चालेल. तर बघा, खूप लोक गजानन महाराजांचे भक्त आहेत आणि त्यामुळे स्वामी आणि गजानन महाराज यांच्यामध्ये लोकांना साम्य दिसतं. त्यामुळे काही लोक पोथी वाचतात, त्यां गजानन महाराजांची सेवा करतात. तर बघा, माघ वद्य, मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. माघ वद्य सप्तमी बुलढाणा येथे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी शेवगाव शेगाव येथे गजानन महाराज दृ दृष्टीस पडले, म्हणून प्रगट दिन साजरा केला जातो. तर बघा, गजानन महाराजांचा मंत्रसुद्धा आहे, गणगण गणात बोते, हा त्यांचा प्रभावशाली मंत्र आहे. तर तुम्ही हा मंत्रसुद्धा आज संध्याकाळी दिवसभर तुम्ही बोलू शकता. बघा, तुमच्या देवघरात स्वामींची मूर्ती, फोटो असेल तर तुम्हाला पूजा करायची आहे, संध्याकाळी दिवाबत्ती करायची आहे आणि जो नैवेद्य मी तुम्हाला सांगितलेला आहे तो नैवेद्य पिठलं भाकरी मिरचीचा ठेचा तुम्हाला हा नैवेद्य संध्याकाळी ठेवायचा आहे. तुम्ही जर गजानन महाराजांना मानत असाल तर सेवा करा. बघा, थोडक्यात सांगायचं म्हणजे ते तेलंगणी तेलंगी ब्राह्मण होते. ते शेगाव शेगावमध्ये पातुरकरांच्या घरी मुलांचा ऋतुशांतीचा कार्यक्रम होता. जेवणाच्या पंक्ती उठत होत्या, उकिरड्यावर उष्ट्या पंक्ती टाकले जात होते. तेजस्वी तरुण आले आणि उष्ट्या पत्रावळीतले ते अन्न खाऊ लागले. तर बघा, त्यांच्या अंगावर वस्त्रसुद्धा नव्हते. त्या तरुणाच्या अंगावर वस्त्र देखील नव्हतं आणि पाणी पिण्यासाठी एक तंबू होती. तर ते उष्ट पडलेलं जे अन्न होतं ना, ते खात होते. त्यावेळेस दामोदर पंत कुलकर्णी यांचं लक्ष त्या तरुणाकडे गेलं आणि ते दामोदर पंत कुलकर्णी त्या तरुणाकडे आले आणि हा कोणी साधू आहे, त्याला भूक लागली असं त्यांना वाटलं. त्यांनी पंचपक्वानांचं ताट आणलं आणि त्या तरुणाला ते ताट आणून दिलं. तर बघा शेव पुढे काय झालं, ते जे पाणी होतं ना ते गाईगुरांसाठी दामोदर गाईगुरांसाठी ठेवलं गेलेलं होतं. तर दामोदर पंत कुलकर्णी बोलले त्या तरुणाला की ते पाणी घाण आहे, तर तुम्ही ते पिऊ नका. त्यावेळेस ते तरुण काय बोलले की घाण पाणी स्वच्छ पाणी परमेश्वर आहे, उष्ट खरकट पंचपक्वानन जेवण हे परमेश्वर आहे. दामोदर पंत कुलकर्णी यांना असं वाटलं की हा कोणी महान पुरुष आहे, कोणीतरी साधू आहे, म्हणून दामोदरांनी काय केलं, त्या तरुणाचे पाय पकडले. म्हणजे हा तरुण कोणी दुसरा तिसरा कोणी नसून हा तरुण गजानन शेगावचे गजानन महाराज होते. जर तुम्ही हे मानत असाल तर बघा तुम्हा जर तुम्ही हे मानत असाल की जे मी तुम्हाला सांगितली ही कथा, तर बघा तुम्ही ही सेवा नक्की करा जी सेवा मी तुम्हाला सांगितली आहे. आणि जे गजानन महाराजांचे जे प्रभावशाली मंत्र आहे गणगण गणात बोते, हा मंत्रसुद्धा तुम्ही दिवसभर संध्याकाळी बोलू शकता. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.